सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक आठ हजार शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक. आवक चार हजार सातशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे निफाड. आवक एक हजार सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे एकावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक एकवीस हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एक रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.